सांगता येते का बेटा?
चपराळ्याची नदी आहे ही.
हा,
नदी चपराळ्याची. चपराळ्याला आलो आपण, chaprala अभयारण्य. आणि इथे नदी आहे, नदी वाहत आहे. एवढं पाणी नदीला आहे.
पाहू दे.
अशा प्रकारे एकदम छान दृश्य इथे दिसत आहे. नदीचं वर झाडे आहेत, झाडे आहेत. वर नदी, नदीचं पाणी, खूप छान वातावरण आहे.
ते बाई, आता पोरगा मोठा कारभारी आहे.
आम्ही मैत्रिणी, माझी मैत्रीण अश्विनी भांडेकर,
हाय.
आम्ही मिळून आलेलो आहे इथे चपराळ्याला. हाय अश्विनी, हाय अश्विनी, बाय.
श्लोक अंदाज नाहीये, जर गोटा असेल घसरून जाईल. नको नको. हाय, बाय.
इथे श्लोक आहे, तिचा मुलगा. बाय श्लोक, हाय.
श्लोक इथे खड्डा खड्डा इथे भवरा इकडून ये तू.
गोल फिरत हे बाई, इथे गोल फिरत आहे.
आवाज आला श्लोक? हो, भवरा इथे.
हे बाई, इथं असं असं गोल फिरत आहे बरं.
हम्म हम्म हम्म.
अशा प्रकारे
दिसत नाही श्लोक, मोठं मोठं भवरा.
पाणी इथे वाहत आहे.
सुनील, तुमचा फोन आणा ना, तुम्ही पण या.
अशा प्रकारे
एक फोटो काढा.
जाऊ नाही, व्हिडिओ चालू आहे, बोल.
दादा नको, आतमध्ये पण नको. सुनील फोटो काढा. नाही फोटो काढाय.
हा अश्विनी, कसं वाटत आहे?
एकदम मस्त.
हा.
का बुटावर?
पलीकडे वगैरे दगड दिसत आहेत. दगडा लांब आहेत तिकडे. इकडे पाणी आहे, दगड आहेत. अशा प्रकारे किती छान दिसत आहे इथे चपराळ्याची नदी. अशा प्रकारे आपण चपराळ्याच्या नदीचा आनंद उपयोग उपभोगत आहे. वाव, मस्त झाडं आहेत समोर. आता नदीच्या पाण्यात जाऊ आपण, पाण्यात जाऊ आपण. इथे आहे नदीच्या आता. ए श्लोक, ए श्लोक इकडे. नदीच्या पाण्याचा आपण इथे उपयोग घेत आहे पाण्याचा. नदीचा भरपूर पाणी आहे नदीला. इथे आम्ही फेरफटका मारला आहे इथे. आणि अशा नदीजवळ येऊन खरंच वाटत आहे. अभयारण्य, chaprala अभयारण्याजवळ आपण उभे आहोत.
एकदा या नदीत येऊन बघा.
हम्म, म्हणजे तुम्हाला कळेल कसं वाटतं ते.
हा,
हां, हे इथे असं मस्त असं छान गाव असं वाटतं इथं. आजा सनम मधुर चांदनी में हम तुम मिले तो वीरानों में भी आ जाएगी बहार, खिलने लगेगा आसमां, खिलने लगे पंछी मन उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में, पंछी बन उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में.
तुम्ही पाणी बघा किती चांगलं आहे वातावरण इथचा.
Thank you very much.
धर.